Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
रोहिले बुद्रुक जिल्हा परिषद शाळेमध्ये सरपंच ठकुबाई पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण. नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये 15 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारी स्वातंत्र्य दिनानिमित्तानं रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे उपसरपंच सौ सुनंदा मुक्ताराम बागुल, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आलं. तर रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत सरपंच ठकुबाई देवदास पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं 15 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारी सकाळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढून भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती, अगरबत्ती लावून अभिवादन केले आणि राष्ट्रगीत म्हणायला आले आहे. आणि यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील ध्वजपूजन रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत उपसरपंच तथा शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ सुनंदा मुक्ताराम बागुल, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते ध्वजपूजन करण्यात आलं. तर सरपंच ठकुबाई देवीदास पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य सोपान दत्तात्रय गायके, सुरेश भास्कर बागुल, माजी ग्रामपंचायत सदस्य अण्णा साहेबराव बागुल, पोलीस पाटील संतोष केशव बागुल, माजी सरपंच साहेबराव बारकू बागुल, विविध सहकारी सोसायटी बोलठाणचे माजी संचालक अशोक गायके, अंगणवाडी सेविका संगीता कुलकर्णी, मदतनीस इंदिरा पवार व प्रतिष्ठित नागरिक, विविध पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.